हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहेत सर्व भाज्या मिळून मिक्स केलेले रव्याचे आणि गव्हाच्या पिठाचे पराठे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी एक टमाटर घेतलेला आहे. एक टमाटरला बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल त्या सर्व भाज्या तुम्ही टाकू शकतात. तुम्हाला ज्या आवडत असलेल्या त्या भाज्या तुम्ही टाकू शकतात. तर मला टमाटर, शिमला मिरची आणि कोथिंबीर आवडते म्हणून मी ते घेतलेले आहे. इकडे मी आता शिमला मिरची पण घेतलेली आहे, त्याचं देठ काढून घेणार आहे आणि त्याला पण बारीक चिरून घेणार आहे. तर तुम्हाला माझे रेसिपी चॅनल आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पाठवू शकते. आता इकडे मी शिमला मिरचीला कट करून घेतले आहे, त्याच्या बिया काढून घेतल्या आहे. आता त्याला पण बारीक कट करून घेणार आहे. तर ह्या सर्व भाज्या बारीक कट करूनच टाकायच्या आहे. इकडे मी शिमला मिरची पण बारीक कट करून घेतली आहे. नंतर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे, तिला पण बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही बटाटा पण टाकू शकता किसून. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे, तो कांद्याची साल काढून घेतली आहे, त्याला पण बारीक चिरून घेणार आहे. आता मी इकडे एक वाटी रवा घेतला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात टमाटर बारीक केलेलं टाकणार आहे, कांदा कट केलेला टाकणार आहे, शिमला मिरची बारीक कट केलेली ती टाकून घेणार आहे, कोथिंबीर कट केलेली ती पण टाकून घेणार आहे. हे सर्व भाज्या मी याच्यात टाकून घेतलेल्या आहे. आता मी इकडे एक चमचा मीठ टाकणार आहे. त्यानंतर लाल तिखट एक चमचा आणि थोडासा टाकलेला आहे, तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. इकडे मी पाणी घेतलं आहे, थोडंसं पाणी टाकून आणि याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर हे पीठ तुम्ही थोडंसं सैल म्हणजे पातळच मळा पातळच राहू द्या, जास्त घट नका राहू देऊ, जेणेकरून आपल्याला आपण जो पराठा बनवतो व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर इकडे मी पाणी टाकून चांगला मिक्स करून घेतलेला आहे, चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स झाले आहे. आता मी झाकण पाच मिनटं झाकण ठेवून देणार आहे. आता इकडे कढई तवई ताव तवा तापला आहे. आता मी हा पराठा एक बनवून बघितला, तर हे बघा अशा पद्धतीने आपण पळी घ्यायची आहे आणि पळीच्या साहाय्याने त्याला तव्यावर पसरवायचं आहे. खूप असं जाडसर नाही बनवायचं आहे, आपल्याला पातळच पसरवायचं आहे.
तर खूप छान हा लागतो. मी पहिल्यांदाच ही रेसिपी बनवत आहे, पण खायला खूप छान लागला. तर मी माझ्या मुलाच्या डब्याला पण दिला होता, त्याला पण खूप आवडला. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान असा हा पराठा तयार होतो आणि एकदम झटपट अशा पद्धतीने तयार होणारा हा पराठा आहे. तर मु मुलांना अशा भाज्या अशा पोटात जात नाही, तर मग आपण अशा कट करून पराठा बनवून त्यांच्या पोटामध्ये अशा पद्धतीने ह्या भाज्या जातील. तर बघा मी हे दोन पराठे बनवले होते, किती छान झाले आहे.